सगळ्यांना माझा नमस्कार. आज आपण मी मुख्यमंत्री झालो तर या विषयावरचं अत्यंत दर्जेदार भाषण तसेच हा अप्रतिम निबंध अभ्यासणार आहोत. प्रत्येक शाळकरी विद्यार्थ्यांना, कॉलेजच्या विद्यार्थ्यांना तसेच वेगवेगळ्या वक्तृत्व स्पर्धांमध्ये, निबंध स्पर्धांमध्ये मी कोण होणार या विषयावरचं मत आपल्याला व्यक्त करायचं असतं. बरेचदा मी मुख्यमंत्री झालो तर या विषयावर अनेक स्पर्धा होतात, तसेच परीक्षेत देखील या विषयावर निबंध लिहिण्यासाठी विचारला जातो आणि म्हणूनच आज आपण या विषयावरचं अत्यंत दर्जेदार भाषण आणि गाजलेला निबंध अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी सर्वांनी आवर्जून आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकनवर क्लिक करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. चला तर अभ्यासूया मी मुख्यमंत्री झालो तर निबंध भाषण. रसिक श्रोते हो, आपल्या विचार वेल या यूट्यूब वाहिनीवरून अत्यंत दर्जेदार भाषणे आणि निबंध नेहमीच प्रकाशित होतात. मी मुख्यमंत्री झालो तर. प्रत्येकाला आयुष्यात काही ना काही बनण्याचे स्वप्न असते. कुणाला नोकरीचे तर कुणाला काहीतरी वेगळे करण्याचे. पण माझे स्वप्न जरासे वेगळेच आहे, कारण मला राजकारणात येऊन मुख्यमंत्री बनायचे आहे. मुख्यमंत्री झाल्यावर जगातले सर्वात प्रगत, सर्वात सुंदर व सर्वात नियोजनबद्ध राज्याचे स्वप्न मला साकार करायचे आहे. मुख्यमंत्री बनण्यासाठी मी प्रथमच विधानसभेची निवडणूक लढेन. निवडणूक जिंकण्यासाठी मी राज्याच्या प्रश्न व समस्यांचा सखोल अभ्यास करून जनतेला माझे मुद्दे समजावून सांगेन. निवडणूक जिंकून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाचे स्वप्न साकार होऊन माझ्या ध्येयवादी प्रवासाची सुरुवात होईल. राज्याच्या कल्याणकारी व्यवस्थेच्या निर्मितीसाठी मी चांगल्या चारित्र्याच्या उच्च शिक्षित मंत्र्यांची निवड करीन. आरोग्य, शिक्षण व रोजगार निर्मिती या विषयांना मी प्राधान्य देईन. प्रत्येक माणसाच्या हितासाठी प्रयत्न करणाऱ्या लोकाभिमुख शासन व्यवस्थेची मी निर्मिती करीन. प्रत्येक घटकाला आपल्या हक्काचे शासन वाटेल यासाठी माझे प्रयत्न असतील. या राज्यातल्या कष्टकऱ्यांचे शासन म्हणून माझं सरकार ओळखलं जाईल.
प्रत्येक संकटांना निर्भयपणे व खंबीरपणे सामोरे जाण्याची व्यवस्था मी निर्माण करीन. एकूणच मी मुख्यमंत्री झालो तर सर्वच क्षेत्रात विकासाचा समतोल व चांगल्या सुराज्याची निर्मिती करून मी जनतेचा विश्वास सार्थ ठरवीन. धन्यवाद. मित्रांनो, हा निबंध, हे भाषण तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. विचारवेल या आपल्या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओला लाईक व शेअर करा. विचारवेल या यूट्यूब वाहिनीवरून अनेक गाजलेली भाषणं, निबंध, विचारधन प्रस्तुत केले जातात. चला तर मग या विचारवेल या नवविचारांच्या नवसंवादाच्या चळवळीत सहभागी होऊया. विचारवेल, चळवळ नवसंवादाची.